महादेव गणपती प्रतिष्ठानच्या वतीने गणेश जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
मंगळवारी सोलापूर शहर आणि परिसरात मोठ्या प्रमाणात श्री गणेश जयंती उत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यानिमित्त ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं तसंच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. असंख्य भक्तगणांनी श्री गणेशाचं दर्शन घेऊन मनोभावे पूजन आरती केली आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. दरम्यान सोलापुरातील महादेव गल्ली इथल्या महादेव गणपती प्रतिष्ठानच्या वतीनंही गणेश जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी साडेसात वाजता शिवकुमार कटाप तसंच पूजा कटाप यांच्या प्रमुख उपस्थितीत होम हवनाचा कार्यक्रम झाला. दुपारी गुलाल तसंच पाळणा झाल्यानंतर श्री गणेशाची महाआरती करण्यात आली. यावेळी महिला मंडळाच्या सदस्या तसंच मंडळाचे सर्व सभासद उपस्थित होते. याप्रसंगी श्री गणेशाच्या दर्शनासाठी भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती.
भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ अग्नये स्वाहा. अग्नये इदं नो.
राजा आत झोपला माझा गणपती राजा, सत्वाच्या दोरीने बांधिला पाळणा, सत्वाच्या दोरीने बांधिला. पाळणा.